काही कलाकार असे थांबून आहेत की ज्यांना म्हणता येते पण समोर येता येत नाही, आणि त्याच माध्यमात हा प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे की ज्या कलाकारीच्या माध्यमातून आपल्या खेड्यापाड्यातला, शहरातला एखादा तरी कलाकार समोर निघावा आणि तो या जनतेच्या, या शासनाच्या नजरेत यावा आणि तो एक कलाकार या देशाचा बनावा, या उद्देशाने या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलं मायबाप हो. आणि म्हणून त्या माध्यमातून या ठिकाणी मला योग मिळाला. आमचे शाहीर विष्णूजी सुखदेवे यांच्या माध्यमातून आज ही शिबिरचा त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केला. त्यांचे सुद्धा मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आमच्या खडसे काकाजी यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि ज्या कृतीसाठी मला या ठिकाणी दोन शब्द गाण्याचा हा योग मिळाला तो मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. हा हा.
हा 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 की गुलाबाची कळी शपतरंगी हाराला, की गुलाबाची कळी त्या शपतरंगी हाराला, आणि सर्वाधिवंदन माझे त्या लोकशाहिराला. हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, माता रमाई, माता भीमाई, अहिल्याबाई होळकर या सर्वांना माझं त्रिवार वंदन आहे की ज्यांनी या जगासाठी आपल्या जीवाची आहुती, प्राण दिलं, जीव दिलं आणि या जगाच्या पाठीवरती आज इंग्रजाच्या काळातून आम्हा गुलामगिरीतून काढलं, अशा वीर नेत्यांना माझा, ज्यांनी ज्या धर्तीवर रक्त सांडवलं अशा वीर नेत्यांना माझं वंदन आहे आणि वंदन आहे. त्याचप्रमाणे बांधवांनो, या शाहिरी कलेसाठी आज या गरीब घराण्यामध्ये आमच्या अण्णाभाऊसाठी आज यांची या ठिकाणी पूजा आपण करतो, कारण पूजा करण्याचा एक भाग आहे की ज्यांनी आम्हाला शाहीर लोकांना कळत नव्हतं की शायरी काय आहे, पण जेव्हा अण्णाभाऊने जन्म घेतला आणि या शायरीची परंपरा आमच्या डोळ्यासमोर आणली आणि आज म्हणून या शायरीच्या पाठीवरती प्रत्येक खेडोपाड्यामध्ये त्यांचं नाव घेतो, त्यांचं वर्णन गाजतो आणि त्यांचं कौतुक करतो. आणि म्हणून मी सुद्धा या अण्णाभाऊच्या माध्यमातून दोन शब्द तुमच्या समोर सादर करतो आहे. अण्णाभाऊचा जन्म झाला अण्णाभाऊचा जन्म झाला सत्य करण्याला, सत्य करण्याला विरोधी. अण्णाभाऊचा जन्म झाला सत्य करण्याला, सत्य करण्याला विरोधी.
अण्णा भाऊचा जन्म झाला आणि सत्य करण्याला जी. पण बांधवांनो, अण्णाभाऊचा जन्म तरी कुठे झाला? सांगली जिल्हा वाट गावात. सांगली जिल्हा वाट गावात घ्यावे ऐकून घ्यावे ऐकून दिरोजी. सांगली जिल्हा वाट गावात घ्यावे ऐकून घ्यावे ऐकून दिरोजी. सांगली जिल्हा वाटे गावात आणि घ्यावे ऐकून जी. त्या सांगली जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊ साठेचा जन्म झाला. पण जन्म देणारे माता पिता कोण? आई होती ती वाळूबाई. आ आई होती ती वाळूबाई, बाप भावरावजी, बाप भावरावजी दिरहोजी. आई होती ती वाळूबाई, बाप भावरावजी, बाप भावरावजी दिरहोजी. आई होती ती वाळूबाई आन बाप भावरावजी. त्या वाळूबाईच्या पोटी त्या सांगली जिल्ह्यामध्ये बाप भावरावजी यांच्या पोटी त्या अण्णाभाऊने जन्म घेतला. आणि जन्म घेतल्याच्या नंतर तो लहानाचा मोठा होत चालला. पण झाला काय? आला जन्मास या धरतीवर. आ आला जन्मास या धरतीवर, किती गुणवान जी, किती गुणवान दिरहोजी.
आला धरतीवर या जन्माची किती गुणवान किती गुणवान होती. आहार जन्मासी या धरतीवर खान किती गुणवान दी. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस सालामध्ये त्या अण्णाभाऊचा जन्म झाला आणि त्या वाडूबाईच्या पोटी एक गुणवान मुलगा जन्मासी आला. आता गुणवान म्हणजे काय आणि गुणवान त्याला नाव का देण्यात आलं? कारण त्याने दीड दिवसाची शाळा शिकली आणि या दीड दिवसाच्या शिक्षणामध्ये तेरा कादंबऱ्या लिहिल्या, तेरा नाट्य लिहिलं, पंधरा पोहाडे लिहिले. अशी कमी वयामध्ये आज त्या अण्णाभाऊंना गाव नाव गाजवलं. माय बाप हो, दीड दिवसा शाळा शिकणारा माणूस कलेक्टर बनेल का, ऑफिसर बनेल का? पण नाही, त्या कलेक्टर ऑफिसपेक्षाही अण्णाभाऊ साठे या देशाचा एक लोकशाहीर बनून गेला माहित नसला माय बापा हो, आणि तो साहित्य सम्राट झाला. मग झाला काय? दीड दिवसाची शिकून शाळा, दीड दिवसाची शिकून शाळा झाला महान, झाला महान होती. दीड दिवसाची शिकून शाळा झाला महान, झाला महान होती. दीड दिवसाची शिकून शाळा आणि झाला जी महान हो, या जगाच्या पाठीमध्ये तो महान झाला. आणि म्हणून शाहीर उमेश गात बेटा आ कवी उमेश गात बेटा तुझे गुणगान जी, तुझे गुणगान होती. शाहीर उमेश गात बेटा तुझे गुणगान हो, तुझे गुणगान होती. अरे ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यावेळेस अण्णाभाऊ म्हणायचे, ये देश की आजादी झूठी है और ये देश की जनता भूखी है. ही घोषणा करणारे आमचे अण्णाभाऊ साठे होते. आणि जेव्हा त्यांनी कादंबऱ्या, नाट्य लिहिल्या आणि समोर काय झालं? झाला साहित्यिक, हो झाला साहित्यिक आणि सम्राट, या देशाचा तो हिरा माझ्या अण्णा गा दादा हो, देशाचा तो हिरा माझ्या दादा हो, दादा हो देशाचा तो हिरा माझ्या दादा हो, दादा हो देशाचा तो हिरा माझ्या दादा हो, दादा हो देशाचा तो हिरा माझ्या अण्णा गा दादा हो, देशाचा तो हिरा माझ्या अण्णा हो, दादा हो देशाचा तो हिरा माझ्या दादा हो, दादा हो देशाचा तो हिरा माझ्या दादा हो. हो पाडून लेखणीचा, हा काय केलं, आणि लिहून लेखणीचा न तो घाव न केला दुश्मनावर. अहो भारत होता अण्णा विद्वान माझ्या दादा हो, दादा हो होता विद्वान माझ्या दादा हो, दादा हो केला व्यवहार माझ्या दादा हो, दादा हो केला व्यवहार माझ्या दादा हो, दादा हो होता विद्वान माझा अण्णा गा दादा हो होता विद्वान माझ्या दादा, दादा हो केला व्यवहार माझ्या दादा हो, दादा हो केला व्यवहार माझ्या दादा हो. आला जन्मासी गरीब घराता, एका गरीब घराण्यामध्ये मानस समाजामध्ये त्याने जन्म घेतला हो. पण काय करता, गरीब असल्या कारणाने मागे राहिला, गरीब होता मागे राहिला आणि आज त्याच गरीबाला आज दर्जा मिळाला. आणि या मान समाजाचा नव्हे तर अख्ख्या भारतभर अण्णाभाऊ साठे नाव गाजतो आहे. मी समाजाचा आहे म्हणून नाव गाजत नाही असं म्हणत नाही, आम्हा सर्वांसाठी अण्णाभाऊ आहे. आणि म्हणून हो आला जन्मासी आणि गरीब घराणा, आमचे आदरणीय भाऊ महेंद्राजी लांडे मुक्काम कूही लांजेवार यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आली, धन्यवाद. हो आला जन्मासी आणि समाजात केला जगाचा उद्धार माझ्या अण्णा अण्णान केला दादा माझ्या अण्णान. दादा हो केले दादा माझ्या दादा हो, दादा हो केले दादा माझ्या दादा. केला उद्धार या जगाचा अण्णान माझ्या दादा हो, दादा हो केला उद्धार माझ्या दादा हो. दादा हो केला उद्धार माझ्या दादा हो, दादा हो केला उद्धार माझ्या दादा हो. शाहीर उमेश अन तारणा आहे आहे ठिकाण न नका तुम्ही आज त्याचे गुणगान माझ्या दादा हो, दादा हो गातो मी गुणगान माझ्या दादा. दादा हो गातो मी गुणगान माझ्या दादा हो, दादा हो गातो मी गुणगान माझ्या दादा हो. दादा हो गातो मी गुणगान माझ्या दादा हो, दादा हो गातो मी गुणगान माझ्या दादा. याच ठिकाणी मी स्वतःला थांबवतो. धन्यवाद.
बाबू, तो मोबाईल बंद कर. संजू बाबू.